नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की तुमच्या खात्यात 1 रुपया जमा झाला आहे का नाही, मग तुमच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. ह्याची नक्की प्रोसेस काय आहे, काय माहिती आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की नेमकी माहिती काय आहे. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल करण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. रक्षाबंधनच्या दिवशी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र जमा करण्यात येणार आहेत. त्यासाठी तांत्रिक पडताळणीला आता सुरुवात झाली आहे. त्यासाठी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. हा केवळ तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून व्हेरिफिकेशनसाठी 1 रुपया जमा केला जात असून याबाबत कोणत्याही प्रकारचा गैरसमज बाळगू नका, असे आवाहन महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केले आहे. तसेच मित्रांनो, महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या ट्विटरवरून हँडलवरून एक व्हिडिओ ट्विट करण्यात आला आहे. या ट्विटमध्ये बोलताना त्या म्हणले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत खूप अर्ज येत आहेत. पात्र अर्जदाराच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणे हे आमच्यासाठी गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रत्येकी 1 रुपया जमा करत आहोत. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्यांच्या सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक पडताळणीचा प्रक्रियेचा भाग आहे. ही पडताळणी सुरू झाल्यानंतर पुढची प्रक्रिया आणखी सुरळीत होण्यासाठी निश्चितपणानं मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना आमची विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबाबतचा कोणताही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्या प्रकारच्या अपचाराला बळी पडू नका. तसेच मित्रांनो, अजून आदितीताई तटकरे अजून काय बोलले आहेत का हे आपण त्यांच्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया.
नमस्कार, मी आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आमच्याकडे खूप सारे अर्ज येत आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणं हे आम्हाला निश्चितपणाने गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक एक रुपया जमा करत आहोत. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक प्रक्रिया पडताळणीचा एक आवश्यक असा भाग आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया अजून सुरळीत व्हायला निश्चितपणाने मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना माझी विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला आपण बळी पडू नका. धन्यवाद.
मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच दररोज नवीन नवीन योजनेची माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुमच्या मनात जर काही शंका असतील तर आपल्या कमेंटद्वारे नक्की विचारा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.